वाकडीच्या शाळेचा पहिला नंबर आला धाराशिव जिल्ह्यात, त्यात सिंहाचा वाटा सरांचा आहे. आणि रामभाऊ आपण आत या, रामेश्वर नलवडे आपण आत या, आमच्या गावचे अध्यक्ष आहेत, त्यांना विनंती आपण आत या. खर तर
पैलवान पवन करपुरे चला.
या या जरा
पहिला पुकार हनुमंतपुरी, पहिला पुकार. आणि ही कुस्ती लावण्यासाठी जिल्हा कुस्तीगीर संघ जिल्हा अध्यक्ष सन्मान्य विशाल नाना देवकर, माऊली गोडगे परंडा तालुका अध्यक्ष, मामू जमादार वस्ताद भूम तालुका अध्यक्ष, तात्यासाहेब बहिर वाशी तालुका अध्यक्ष, पैलवान किरण जवळगे धाराशिव तालुका अध्यक्ष, बबलू धनके तुळजापूर तालुका अध्यक्ष, रामेश्वर कारले उमरगा लोहारा तालुका अध्यक्ष आणि सचिन शिंदे कळंब या सर्व तालुक्याच्या अध्यक्षांना आणि जिल्हाध्यक्ष साहेबांना विनंती आहे आपण आतमध्ये चला.
विशाल लष्कर, पैलवान विशाल लष्कर,
आता आतमध्ये जाणं गरजेचं होतं. अरे गावाला आला
सागर सुरवशीला राहुल डोके मित्रमंडळ कंडारी यांच्यातर्फे पाचशे रुपयाचे बक्षीस माझ्याकडे आलेलं आहे, घेऊन जावा सागर.
तिथं जाऊन
जिल्हाध्यक्ष आणि त्यांची टीम, सन्मान्य वरिष्ठ महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळूभाऊ पडगाम आणि सन्मान्य आयोजक अरविंद बाप्पा रगडे यांना विनंती आहे, आतमध्ये चला.
पलीकडे जाऊन बसायचं, तिकडे जाऊन बसायचं का तिकडे जाऊन बसायचं?
एक काटे की टक्कर कुस्ती, महाराष्ट्राचं मेडल मारण्याची ज्या कुस्तीमध्ये धमक है ऐसी कुश्ती आपके शुभ अवसर पर लगा दी जाती है. सागर सुरवसे यहाँ ये बख्शीश लेके जाओ.
पांडुरंग कावळे.
सगळे अध्यक्ष आत जावा, सगळे तालुका अध्यक्ष सगळे घ्या.
गणेश बाप्पा नमरे महाराष्ट्र चॅम्पियन.
बाळूभाऊ,
चला
भरत डाकोले, राहुल बाडोलकर, श्रीराम गोडगे सर कुस्ती लावायला आत जावा.
शहाऐंशी नंतर ब्याण्णव किलो.
हे बघा मधने सर, मधने सर,
बोला.
आमच्या प्रत्येक तालुक्याला एक अध्यक्ष आहे. परंडा तालुक्याच्या अध्यक्षाची कामगिरी त्यांच्या मर्यादेपुरती आहे. माऊली गोडगे पैलवान जाहीर करतात, परंडा तालुक्यात जो कोणी सुवर्ण पदक आणेल त्याला पंचवीस हजार रुपये,
शबाश,
जो कोणी रौप्य पदक आणेल त्याला पंधरा हजार रुपये, आणि जो कोणी ब्रॉन्झ मेडल मिळवेल त्याला अकरा हजार रुपये.
वा, टाळ्या वाजवा सर्वांनी.
हा माऊली बरोबर आहे का हे? माऊली जरा इथं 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 टाका, इथं इथे या, इथे या, इथे या की मग
सन्मान्य राहुल डोके मित्र मंडळ कंडारी
हा इकडे
आतमध्ये होत आहे कायमचं वरी जात आहे भारतीय कुस्ती महासंघाकडे.
यांच्याकडून.
ह्या माणसाला तालुका अध्यक्षांनी एवढी जबाबदारी स्वीकारली आहे. अजून तालुका अध्यक्ष आहेत आता सगळे, त्यांनी त्यांनी आपापल्या तालुक्यात आणि जिल्हा अध्यक्षाने सगळ्या जिल्ह्याची जबाबदारी घ्यावी.
राहुल डोके मित्रमंडळ,
आणि त्यात राहुल बाडवलकर पैलवांना जाहीर केलंय.
राहुल डोके मित्रमंडळातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून मला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि शबासकीची थाप माझ्या पाठी टाकलेली आहे.
पांडुरंग कावळे, पैलवान पांडुरंग कावळे.
धन्यवाद डोके साहेब आणि त्यांचा मित्र परिवार यांचा मी मनापासून आभार आहे.
राहुल भांडवलकर पैलवांना जाहीर केलंय. जो कोणी जिल्ह्याचा महाराष्ट्र केसरी होईल त्याला सॉरी
जिल्ह्याचा खतरों का खिलाडी हनुमंतपुरी
जिल्ह्यातून गादीवरून आणि मातीवरून जो फायनल येईल त्यांची हितात कुस्ती लावली जाईल आणि तो जिंकेल त्याला चांदीची गदा दिली जाईल.
आणि पवन करपुरे
आणि प्रवीण देवकर गाजी जरा आत यावं, या जरा या या दोघं बी या. त्यांचा अकरा हजार आहेत. कुणाला लिहून ठेवायचं त्यांनी लिहून ठेवा. प्रत्येक वर्षीसाठी जाहीर केले बक्षिस. इथून पुढे म्हणजे या वर्षी लागू नियम तो, या वर्षीचाच नियम चालू आहे. आता खेळणार नाही ते. आता इथून पुढे म्हणजे अधिवेशन झाल्यानंतर हे चालू आहे. जरा टाळ्या करा दोघांसाठी. अशी दानशूर माणसं मिळत गेली की निश्चित कुस्ती मोठी होणार आहे. आमचं आम्ही आपले आभारी आहोत.
याचा
जिल्ह्याच्या कुस्तीगीर संघाचे श्रीराम गोडगे सरांना दहा हजार रुपये जाहीर केले आहेत.
काल दुपारपासून एकाही पैलवानला या मॅटवरती कसलीही इंजुरी झालेली नाही.
ज्या गटातला नंबर बसेल त्याला गादीत बसू द्या, मातीत बसू द्या, त्याला दहा हजार रुपये.
दक्षिण मुखी हनुमान राया मारुती राया तिथं सर्वांचं रक्षण करतात. शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूता, काही भक्तीच्या त्या वाटा म्हणजे दावाव्या शिवभटा. शूर आणि वीरा स्वामी काजी तू सागरा, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. गुणफलक चालायला लागला, बुलेट ट्रेन गाडी धावायला लागली आणि एकूण नऊ गुणाची कमाई ब्ल्यू कॉस्ट्यूम परिधान केलेला हनुमंतपुरी या पैलवानने केलेला आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी आणि बजरंग बलीचा जयघोष एकदा देऊया. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. मोठ्याने जयघोष द्या. प्रसंगाला तर भावाला विसरा, बहिणीला विसरा, गावाला विसरा, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांना कदापि विसरायचं नाही. छत्रपती संभाजी महाराज की. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परम प्रतापी महापराक्रमी एक शंभू राजा था. असे छत्रपती संभाजी महाराज यांचा हा महाराष्ट्र आणि कुस्ती संपलेली आहे.
काकासाहेब काकासाहेब शिंदे युवा नेते यांच्याकडून हनुमंतपुरीला पाचशे रुपयात बक्षीस देण्यात आलं.
हनुमंतपुरी धीमाका जिल्ह्याचं नेतृत्व करणारा अभिनंदन. टाळ्या वाजवा सर्वांनी.
भविष्य आहे उद्याचं. जरा टाळ्या करा की टाळ्या, हात जोडला पैलवानांना. पदकांचा डोंगर रचला डोंगर या जिल्ह्याला. मागही कधी झालं नाही, पुढं कधी होईल असं वाटत नाही. एवढी पदकं मिळवणं एवढं सोपं.
राहुल डोके मित्रमंडळातर्फे पाचशे रुपये हनुमंतपुरीला आलेले आहेत.
शिवसेनेचे युवा तालुका अध्यक्ष राहुल डोके साहेब,
याला दान म्हणतात.
कन्नडी गावचे सरपंच यांच्याकडून हनुमंतपुरी पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस देण्यात येत आहे.
यानंतर ब्याण्णव किलो.